आहेत पण दिसत नाही.
हा निर्णय हे बघा, हे बघा, हे बघा, उगाच ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. बाबा मी वैयक्तिक माझा विचार तर बाबा मी मयूर पवारच्या पाठीमागं होतो प्रामाणिकपणे. मी माझ्या आयुष्यात कधी अर्ध्यात कोणाची साथ सोडली नाही. हा माझा स्वभाव आहे. ज्याला साथ द्यायची ते डबल नाही खेळत बसायची, इकडून इकडून हा काय स्वाम्या काय म्हणतो स्वाम्या काय. मला 100% मी मयूर बरोबर आहे. पण मयूरला सुद्धा मी शांततेत विचारलं, मयूर बघ निवडणूक तुला लढायची, तुझा जो निर्णय असेल तुझ्या निर्णयाबरोबर मी आहे, एक मोठा भाऊ म्हणून. त्यामुळे मयूरला ज्यावेळेस इथं एक 500-700 लोक जमली आणि ती अक्षरशः मी पण आश्चर्यचकित झालो का अर्धा तासामध्ये 500-700 तरुण जमू शकतात, हे मला मी आश्चर्य मी हे झालो, हैराण झालो. 500-700 मुलं इथं जमली लगेच अर्धा तासामध्ये. नाही ते बिचाऱ्यांनी इतकी वर्ष त्या मुलांना जो जीव लावलाय.
संतोषजी, संतोषजी, त्या दिवशी मळगंगा मातेच्या प्रांगणामध्ये जो मेळावा झाला तिथे ज्या सगळ्या शपथा वगैरे सगळं झालं, तिथे 40 मिनिटं भाषण करणारे सचिन वाळुंज आज दिसले नाही.
हां नाही असतील ते आपल्या बरोबरच येते, ते कुठे जाणार नाहीये ते.
काहींचा छुपा पाठिंबा आहे.
नाही ते निवडणूक जसजशी तुम्हाला मी परत सांगतो, जसजशी निवडणूक रन होईल, जसजशी निवडणूक पुढे चालू होईल, आता तर सगळ्यांचा निर्णय झाला आहे, मयूरचा निर्णय स्पेशली. निवडणूक कसं असते, निवडणूक मयूर पवार कुठे ते बाहेर गेला येतोय लगेच तो, असं मला काय लागतं.
पण मयूर पवार कुठे आहे?
तर जसं होईल तसं तसं ते तुमच्या लक्ष.
मी त्यांचे वडील हे मयूर लढणारच आहे.
वडील.
हा
मयूर लढणार, मागे सरणार नाही.
म्हणजे आमदार शरद सोनवणे विनंती केली तरी ऐकणार नाही.
नाही, आता एवढे मित्रमंडळी जमल्या त्यांना त्यांची मान खाली घालायची का? ठरलंय आमचं, लढायचं म्हणजे लढायचं.
नाही आता काय झालं काय वाणी साहेब का आता झालं ते त्याची पण हे झालं, म्हणजे तो तर फर्म आहे पहिल्यापासून लढण्यामध्ये, पण एवढ्या मोठ्या मित्र परिवाराला तो मुकू शकत नाही अशी नाही, बघू आता निवडणूक कशी.
लढणार पण आणि जिंकणार पण.
हा निवडणूक हे बघा मी परत सांगतो, निवडणूक आता लढली तर मयूरने निवडणूक जिंकली ही माझी पूर्ण मला खात्री, निवडणूक जिंकणार आहे.
पिंपळवंडी हे आमदार सोनवण्यांचं होम पिच आहे, तिथं ते तुमच्या या निर्णयामुळे बॅकफुटवर जाते असं वाटत नाही?
हा तसं त्याचा काय संबंध आहे या विषयाचा? निवड
त्यांनी दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात तुम्ही उमेदवार उभा करताय, म्हणजे आमदार सोनवणेंचा निर्णय चुकला यातून सिद्ध होतोय.
हां हां मग युतीने उमेदवार दिला तर अतुल शेठ बेनके शरद अपक्ष राहील ना, शरद नाही राहील का अपक्ष? असं काय नसतं लोकशाही.
हे परंपरा चालत आहे, परंपरा चालत आहे.
हां आम्ही शरदांचेच कार्यकर्ते.
सगळे ह्या बंडखोरांचं नेतृत्व संतोष घोटणे करतायत.
नाही, मी न्यायाचं नेतृत्व करतो माझ्या आयुष्यात. जोपर्यंत राजकारण करेल मी, एक दिवशी राजकारण सोडून दिलं तर मला कळलं नाही तर अन्याय आहे सगळं, राजकारण सोडून दिलं मी. पण माझं नेतृत्व नेहमी आयुष्यभर मी न्यायाचं केलो, न्यायाच्या बाजूने उभं राहायचं.
आणि ही बंडखोरी नाहीये, तर ही निष्ठावंतांची लढाई आहे.
त्यामुळे असं काय नाही.
कुणी इथं बंडखोरी करत नाहीये.
एखाद्या अपक्ष जो उभा राहतोय एखादा माणूस, त्याच्याशी पाठीशी राहणं म्हणजे बंडखोरी झाली का?
तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा.
हो,
धन्यवाद वाणी साहेब.
मयूर पवार, मयूर पवार, धन्यवाद.
आम्ही विजय होणार आहे.